सो फायनली आम्ही पुण्याला जायला निघालो आहोत. 3 तासात आम्ही पोहोचू घरी. 9:30 वाजताचा टायमिंग दाखवत आहे. सो समोर किती सुंदर दृश्य दिसतंय आणि आम्ही निघालो तसं खूप पाऊस आहे. जसं घरून निघालो तसा पाऊस चालूच आहे. सगळे ढग खाली आले. मग कधी जायचं गोव्याला? हा?
ते सांगू.
ते गोवा पण आपली बकेट लिस्ट मध्ये होतच नव्हतं का? बोला, तोंड शिवलंय का काय? उगल मुगले हळू हळू, उगल मुगले हळू. सो आम्ही ना बकेट लिस्टवर गप्पा मारत होतो. माझ्या बकेट लिस्ट, आपला विषय कुठून चालू झाला तुम्ही विसरली? मेन मुद्दा कुठून चालू झाला होता <laughs> सांगा ना, खरंच विसरली मी.
मला पण नाही आठवत.
<laughs> काहीतरी असाच आमचा विषय निघाला, मला आता नेमकं आठवत नाही. मग आता 2 मिनिटं आधीच बोलत होतो आम्ही त्याच्यावर. मग त्यांना बोलली मला कडं करायचे सोन्याचं बरं का.
स्नेह, काय बोलते?
अरे नाही करायचं.
Unknown caller.
नाही, ते तुम्ही नाही करणार आहे, हे माझं बकेट लिस्ट मध्ये आहे आणि तुम्ही मला करणार होते. आवरा. आता लगेच शब्द बदलायला लागले, आता म्हणतात नाही करायचं. <laughs> मग त्यांना म्हटलं, मग मला म्हणतात जगण्याचा आनंद घे, काय सोनं सोनं. म्हटलं चला मग गोव्याला घेऊन. <laughs> आता बोला की. हा
बस ना शांत यार स्नेहल.
नाही बाबा, तुम्ही मला सांगा पण गोवा. अयो! कसले खड्डे तर पाहत जा. जाऊ दे. आम्ही ना जेव्हा जेव्हा आम्ही पुण्यात एंटर करतो ना तेव्हा तेव्हा आमचे ना भांडणं होत असतात.
का हे खरं आहे ना, अनुभव आहे ना तुम्हाला. <laughs> मग आता आमचे भांडणं होण्याच्या आधी मी बंद करते. आणि आता आम्ही नॉनस्टॉप आलेलो आहोत आणि आता आम्ही थांबणार आहोत मानकर डोसाला. मग तिथेच कधी नाश्ता वगैरे करू, मग घरी जाऊ. So finally we are reach in Pune. अयो लय आळस आला. ओय नाश्त्याला थांबलोय आपण. उगळ मुगळे. सो आम्ही मानकर डोसाला आलोय, जे की आता मानकर डोसा नाही राहिलं, ते मॉडर्न डोसा झालेला आहे. उठायचं का, लई भूक लागली. बरोबर आम्हाला 9:30चा टायमिंग दिलेला होता, आम्ही 10 मिनिटं आधी पोचलेलो आहोत. त्यात आपल्याला 15-20 मिनिटं ट्रॅफिक लागली होती का हो? पटापट पटापट आलो आम्ही, ट्रॅफिक नव्हती म्हणून.
चल बच्ची.
चलो आता थोडाफार नाश्ता करतो, मग घरी जाऊ. So all time favourite pav bhaji. आणि आज इकडे हे पण होतं, काय म्हणतात त्याला, <laughs> साबुदाणा वडा. सो ते पण ऑर्डर केलं, छान आहे. इडली सारंगसाठी ऑर्डर केली होती. सारंग <laughs> आमचं दुसऱ्यांच्याच टेबलकडे लक्ष. ओए बैठे पण नाश्ता घ्यायचा. सो आम्ही तिघंजणच चाललो आहोत थोडं खाली मार्केटला. आणि चटणी पण आहे सोबत, ती आता श्रद्धावहिनीकडे घेऊन जायची आहे. श्रद्धावहिनीने जेवायला बोलवलेलं आहे. आणि आमचे सारंग किती क्यूट दिसतोय. मी पण अशी कॅप ठेवली कारण की सारंग ठेवत नव्हता, मग आता मी अशी ठेवली, त्याच्यामुळे त्याने पण लगेच ठेवली आहे, नाही तर सारखा काढत होता. ओ आता झोपी झाली ना. सो खाली चाललो आहोत शॉपमध्ये सानूसाठी खाऊ आणायला. आम्ही तीनदा चारदा आलो पुण्याला आणि येताना तिला काहीच घेऊन नाही आलो. सो म्हटलं अरे यार वर गेली, पीवन नाही थांबला आपण आता.
काय करते
सो सानूसाठी खाऊ घ्यायला चाललोय आम्ही आता सुपर मार्केटमध्ये. 2-3 वेळा आलो, तिला काहीच घेऊन नाही आलो. आणि आता वहिनीने जेवायला बोलवलंय घरी, तर म्हटलं तिला काहीतरी खायला घेऊयात आणि मग जाऊयात. आणि गणपतीच्या वेळेस आईंनी ना चटणी म्हणून आणली होती लसणाची, सो ती पण पुण्यालाच राहिली होती आणि राहुलला खूप आवडते आईंच्या हातची. मग थोडा डब्बा घेऊन चालली आहे. मग जेवण करू, मग खाली येऊ थोडा वेळ गरबा खेळायला.
हेच घे ना बिस्किट वगैरे असं.
हा तिला जे आवडतं ते घेते ना.
तुला काय पाहिजे?
बिस्किटचे छोटे छोटे पॅक घेते.
हो गया मैडम?
हाँ.
ये अलग करो और ये अलग करो.
हाँ, ये वाला अलग करो और ये वाला अलग करो.
बस. बिल एक ही करना. बिल एक ही करो.
हाँ, कॅरी बॅग अलग से.
कैरी बैग.
हां, हे एवढं घेतलं सगळं सानूला आणि हे आम्हाला घरात खायला.
अच्छा, बिल एक ही करो ना.
सो मी तुम्हाला दाखवते. आमच्या इथे मी फर्स्ट टाईम आली. हे असं इथे अजून ब्लँक स्पेस भरपूर आहे आणि इथे आमची ही विंग आहे आणि इथे एवढं मोठं हे मार्ट झालेलं आहे आणि इकडे गिफ्ट शॉप झालेलं आहे. आता इथे सलूनचं काम चालू आहे सेंटरला. सो इथे मागे ना गाळे काढलेले होते. सो एक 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 अपडेट होतं इथे. सो छान शॉप झालेलं आहे इकडे आणि इथे गिफ्ट शॉप पण खूप छान आहे. सो हे खूप आधीपासून आहे, आज आम्ही फर्स्ट टाइम व्हिजिट करतोय. खोलायचं नाही, आधी जेवून घ्यायचं मग खायचं. सगळं ठेवून दे पिशवीत परत.
आप
आणि आम्हाला एकच बिस्किटचा पुडा का?
लगेच खोलून बसली.
तिला केक बरं खा एक, चल. ती खोलत होती.
दीदीला बघ किती आणलंय.
सो मी अशी मस्त अशी रेडी झालेली आहे आणि आता आम्ही आज खाली जाणार आहोत नवरात्रीसाठी. हेच मी बांधणार आहे आता तात्पुरते फोटोज काढण्यासाठी मी ओपन ठेवलेत. तर मी कशी दिसते मला कमेंट करून नक्की सांगा. मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. सो असा काहीसा माझा लुक झालेला आहे.
सो मी लवकरच आली वरती. सारंगला खूप झोप आली होती. सारंग वरती होता ह्यांच्याकडे. सो ह्याने कॉल केला आणि मग मी वरती आली. जास्त वेळ मी काही गरबा खेळली नाही. गरबा म्हणजे दांड्या होतं, जे की मला अजिबात आवडत नाही. मी थोडंसंच खेळली आणि मग वरती आली. आता सारंगला मस्तपैकी झोपी लावले, झोपलाय तो आता शांत. आता आम्ही पण झोपतो. तर हा व्लॉग मी इथेच एंड करते. बाय.